गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर माझी सकाळ कधीच झालेली आहे. मी पहाटे 5:30लाच उठते, कारण सकाळी स्कूलला वगैरे जायची घाई असते कुणालची. तर आता मी माझी भाजी चपाती बनवून झाली आहे. आता मी डाळीची आमटी आणि भात बनवते, कारण आमच्या घरामध्ये आमटी भात लवर आहेत. तर सिंपल असा फोडणीचा भात करते मी पावटा वगैरे टाकून. तर ती रेसिपी तुम्ही बघून घ्या. आणि त्याच्यामध्ये मी सुरुवातीला मोहरी टाकणार आहे, त्याच्यानंतर लसूण टाकणार आहे. तर तुम्ही पाहून घ्या. मोहरी टाकून झाली, छान तडतडू द्यायची तिला. त्याच्यानंतर मग थोडासा लसूण आपल्या आवडीनुसार. आता छान लसूण थोडासा गुलाबी रंग झाला की त्याच्यात पाणी ओतायचं. आता पाणी ओतून झालं आहे, तर याच्यामध्ये थोडासा गोडा मसाला पण टाकायचा, म्हणजे बाकी कुठला मसाला नाही टाकायचा, थोडासा गोडा मसाला टाकून घ्यायचा आणि मीठ. आणि त्याच्यानंतर मी थोडासा पावटा टाकणार आहे. तर मी याच्यामध्ये थोडे पावटे पण टाकलेत, म्हणजे याला आपण सिंपल असा पावटा भात पण म्हणू शकतो. आता पाण्याला उकळी आली आहे, तर त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते. मी धुवून घेतलेत तांदूळ आणि त्याच्यामध्ये मी आता टाकून घेते. तर आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत, तर मी आता याला झाकण लावून घेते आणि 3 शिट्ट्या करून घेते. आता इथे मसूर डाळीची भातावर खाण्यासाठी आमटी बनवणार आहे. तर आधी टाकूया मोहरी, जिरे आणि लसूण, त्याच्यानंतर आणि टोमॅटो. तर डाळ पण टाकून झाली आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं आपलं लाल तिखट टाकूया, कमीच टाकते मी तिखट. तर आमटी फोडणी टाकलेली आहे, तर आमटी उकळत ठेवायची, एक 10 मिनिटात होऊन जाईल. तर तुमच्या घरात असं भात आमटी कोणाला आवडतं का? माझ्या घरात माझ्या मुलाला भात आमटी खूप आवडते आणि त्याला मसाले भात किंवा पुलाव या गोष्टींपेक्षा त्याला भात आमटी हा प्रकार आवडतो. त्याला रोज दिलं तरी तो आवडीने खाईल असं आहे. त्याच्यामुळे तूर डाळीची आमटी वगैरे भात त्याला खूप आवडतं. तर ही ड्रॉइंग कुणालने काढलेली आहे आणि मला असं वाटलं की तुम्हालासुद्धा दाखवावं. त्याचे बरेच आणखी ड्रॉइंग काढलेले आहेत, ते एखाद्या दिवशी मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर ही चित्रकला जी आहे त्याची खूप सुंदर आहे आणि ते एकदम क्लिअर किंवा त्याचं कलरिंग खूप छान त्याने केलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा त्याचं ड्रॉइंग कसं वाटलं आहे हे नक्कीच मला सांगा. आणि मला तर खूप त्याची आवडते ड्रॉइंग. आणि इथे माझं सगळं काम झालेलं आहे, तर सगळं क्लीन करून झालेलं आहे किचन. सकाळचे 9:30 वाजलेत, तर माझी सगळी कामं झालेली आहेत. तर तुम्हालासुद्धा कुणालची drawing कशी वाटली, त्याचं कलरिंग कसं वाटलं, एखाद्या दिवशी मी त्याची सगळे ड्रॉइंग परत एकदा व्हिडिओमध्ये दाखवेन. आत्ता मी एकच दाखवलं, तर बाकीची पण मी तुम्हाला दाखवेन. तर तुम्हीसुद्धा सांगा की त्याची ड्रॉइंग तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करा. हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळची सुरुवात झालेली आहे. सकाळची खूप घाई गडबड असते. स्कूलला जायची म्हणजे स्कूलची तयारी करायची, परत जॉबला जायची, सगळं घरातलं आवरून निघायची खूप घाई गडबड असते. आणि सगळी कामं माझी आवरून झालेली आहेत. तर पाहू शकताय माझी देवपूजा पण झालेली आहे, सगळी कामं माझी झालेली आहेत. घर, किचन सगळं एकदम क्लीन झालेलं आहे. तर कुणाल म्हणजे माझा मुलगा तोही गेला स्कूलला आणि मलाही 10 वाजता माझ्या ड्युटीवर जायचं असतं. तर 10 वाजता जायच्या आधी मी सगळी कामं एकदम करून घेते आणि घर क्लीन झालं तर बाहेर पडायलाही बरं वाटतं. आणि घरी आल्यानंतर घर स्वच्छ पाहिलं की थोडंसं बरं वाटतं बसायला, निवांत निवांत तसं बसायला भेटतच नाही. रात्री 8 वाजता येते मी, आलं की मग लगेच आपलं घरातली कामं पहिल्यांदा तर मी जेवण बनवायला घेते, कारण कुणाल सकाळी लवकर उठलेला असतो, त्याची सकाळची स्कूल आहे, संध्याकाळी त्याला लवकर भूक लागते. त्याच्यामुळं मी आलं की पहिल्यांदा जेवण बनवायला स्टार्ट करते. तर माझी देवपूजा झालेली आहे छान अशी, तुम्हालाही दाखवते.
कुणालला थोडंसं बरं नाही आहे, तर त्याची दाढ दुखते. त्याला नेऊन आणलं एकदा हॉस्पिटलमध्ये, पण परत एकदा डॉक्टरांनी बोलवलं आहे त्याला, कारण जे इन्फेक्शन आहे दाढीतलं ते वाढलेलं आहे. त्यामुळे त्याला परत एकदा सकाळी पाठवायचं आहे हॉस्पिटलमध्ये त्याच्या पप्पासोबत. तर झोपायचं आहे ना, चला. तर माझं भाज्या निवडायचं काम चालू आहे. भरपूर भाज्या आणलेल्या आहेत, मी सगळ्या निवडून ठेवायच्यात मला. तर मी त्याच्यामध्ये एक पालेभाजी पण आणलेली आहे. याला मी तांदूळसा बोलते, म्हणजे आम्ही याला तांदूळसा बोलतो. तुम्ही काय बोलता हे नक्कीच मला सांगा. आणि ही भाजी मिठाची केली ना खूप छान लागते. हिरवी मिरची टाकल्यावर पण छान लागते, पण मिठाची खूप जास्त छान लागते. गरम गरम भाकरीसोबत ही मिठाची भाजी करायची, खूप छान लागते. आणि मी आता सध्या नवीन ब्लॉगिंग चालू केलेलं आहे, त्यामुळे मला जास्त बोलायला सुचत नाही, तर थोडं समजून घ्या. आणि ब्लॉगमध्ये मी काय तुम्हाला दाखवणं अपेक्षित आहे हे सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. तर ह्या भाज्या सगळ्या मी आता साफ करून स्वच्छ करून ठेवते, म्हणजे सकाळी करायला पटकन सोपं जातं. तर मी कुणालची ड्रॉइंग दाखवली आहे तुम्हाला, तर ती कशी वाटते ती मला तुम्ही नक्कीच सांगा, कारण कुणालची ड्रॉइंग खूप छान आहे. मी सध्या एकच टाकलेलं आहे, कधीतरी एकदा मी त्याचे बरेच त्याने ड्रॉइंग काढून ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा दाखवेन मी. तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. थोडंसं बोलताना माझं मागे पुढे होतात शब्द, तर समजून घ्या. आणि मी ब्लॉगचा इथेच एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर भेटू पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.